गोलू, उठ आता. I love you, I love you. किती वाले चॉकलेटीत? गोलू, काय आहे त्याच्यात? किती वाले आहेत? 10 रुपयाचे. इतक्या साऱ्या का फक्त एकच? एकच? 10 रुपयाची एक चॉकलेट असते का? पण माझ्यापाशी नाही आहेत आता पैसे. नंतर दिले तर चालतील? मग दे मला एक चॉकलेट. Thank you. मी तुला नंतर देईल हं पैसे. ओके, चलेगा? बाय.
बाय.
बाय. हां.
काय झालं?
काही नाही झालं. म्हणलं ही चॉकलेट वापस घे, ही फुटलेली, मला दुसरी द्या. ही ठेवा, मी घेऊ. ही घेतली हा एक. Okay, bye.
Bye.
काय करतो तू आहान? काय येतंय?
City bus.
बस आहे ती?
City bus.
City bus आहे? तुला कोण म्हणलं ती सिटी बस आहे? हं?
काहीच नाही सिटी बस.
नाही.
होतं मम्मा.
काय?
कुठं तुटला होता आली बस?
बस तुटलेली.
कुठं तुटला होता बस?
चाक तुटलेलं, चाक.
चाक?
हो.
आता हे काय आहे?
काय आहे ते? काय आहे ते दाखव मग मला. तू माती खाणार आहे मग? हं? तू माती खातो? तर खा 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 खा.